नमस्कार, मधुषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी एकदम चमचमीत शेवभाजी बनवतोय. चला, घरात भाजीला काही नसेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे की शेवभाजी करणारेसुद्धा खुश आणि खाणारेसुद्धा खुश. तर सुरुवातीला आपण याचं वाटण तयार करून घेऊयात. तर एक कांदा मी मोठ्या आकारामध्ये कट करून घेतला आहे. थोडंसं एक चमचाभर तेल टाकून कांदा छान असा लालसर होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता कांदा भाजत आला की त्यामध्ये घालायचे खोबरं. खोबऱ्याचे मी इथं काप करून घेतलेत, तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि एक दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्यात. तुम्ही याच्यामध्ये अद्रकसुद्धा वापरू शकता, मी इथं वापरलेलं नाही आहे. हे छान असं थोडं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. कांदा खोबरं थंड झालं की मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता हे वाटण करत असताना याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घाला, म्हणजे त्या भाजीला चवसुद्धा छान येते. जर कोथिंबीर वापरली तर धना पावडर वापरायची गरज नाही आहे. कोथिंबीर छान अशी बारीक करून घ्यायची याच्यामध्ये आणि वाटण थोडंसं पाणी घालून पूर्णपणे बारीक पेस्ट करून घ्यायची. आता कढईमध्ये चार चमचे तेल घालायचं आहे. आता शेवभाजी बनवतोय त्यामुळे भाजीला कट आला पाहिजे, त्यासाठी थोडंसं तेल एक्स्ट्रा घालायचं डेलीच्या भाजीपेक्षा. तर इथं मी चार चमचे तेल घातले. तेलामध्ये जिरं मोहरीची छान अशी फोडणी द्यायची आणि आता याच्यामध्ये वाटलेला मसाला घालायचा आहे. जे कांदा खोबऱ्याचं वाटण होतं ते वाटण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तुम्ही तेल थोडंसं थंड असतानाही वाटण घातलं तरीसुद्धा चालेल, कारण तेल जास्त कडकडीत गरम झालं आणि हे वाटण घातलं तर तेलाचे पूर्ण शिंतोडे बाहेर उडतात. त्यामुळे किंवा याच्यावरती पटकन झाकण ठेवलं तरीसुद्धा शिंतोडे याच्यावरती अजिबात उडत नाहीत, कारण या वाटणामध्ये आपण थोडंसं पाणी घातलेलं असतं आणि कडक तेलामध्ये जर हे वाटण सोडलं तर हे याचे शिंतोडे नक्कीच उडतात. वाटण छान असं तेल सुटेपर्यंत मी परतून घेतले. हे बघा, तुम्ही बघू शकताय मसाल्याला छान असं तेल सुटले. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद घातली मी, अर्धा चमचा धना पावडर, कोथिंबीर या यामध्ये वाटण करताना मी घातली होती म्हणून अर्धा चमचा धना पावडर घातली. जर तुम्ही कोथिंबीर नाही वापरली तर एक चमचा धना पावडर वापरा. आता इथं मी एक चमचा शेवभाजी मसाला घातला आहे. तुमच्याकडे जर शेवभाजी मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी गरम मसालासुद्धा वापरू शकता. आणि अर्धा चमचा आपला घरगुती साठवणीतला काळा मसाला वापरला आहे. तर हा आमचा सोलापुरी काळा मसाला आहे, तुमच्याकडे जो कोणता असेल तो तुम्ही वापरू शकता. इव्हन कांदा लसूण मसाला किंवा बेडगी मिरची पावडर दोन चमचे वापरली तरीसुद्धा चालेल. आता मसाला छान आता या वाटणामध्ये परतून घ्यायचा आहे. आता रंगासाठी मी इथं अर्धा चमचा अंबारी मिरची पावडर वापरली. मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे अगदी तेल सुटेपर्यंत, जेणेकरून मसाल्याचा कच्चा वास भाजीला लागणार नाही. मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतून झाले की त्याच्यामध्ये घालायचे एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे.
जर टोमॅटो परताना तुम्हाला वेळ लागत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूनसुद्धा टोमॅटो शिजवू शकता. बघा टोमॅटो छान असा परतला की याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. आता तुम्हाला जितकी भाजी बनवायची आहे तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही हे गरम पाणी घालू शकता. तर मी ज्या भाजीचं प्रमाण सांगितले ही भाजी चार ते पाच लोकांना पुरते इतक्या क्वांटिटीमध्ये ही भाजी तयार होते. ही भाजी फार अशी काही दाटसर नसते, थोडीशी पातळसरच असते. याच्यामध्ये शेव टाकल्यानंतर अजून याला दाटसरपणा येतो. तुम्हाला ही भाजी थोडीशी पांढरी दिसत असेल पण उकळल्यानंतर याला छान कट येतो आणि भाजी उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असा भाजीला तवंग आलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ घालून परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी कमी गॅसवरती एक पाच ते सहा मिनिट भाजी छान अशी शिजवून द्यायची. आणि आता बघू शकता भाजीला एकदम मस्त असा कट आलेला आहे. याच्यामध्ये जास्त कोणते मसाले वापरलेले नाही त्यामुळे भाजी अजिबात स्पायसी होणार नाही. अतिशय टेस्टी भाजी होते. आणि इवन तुमच्याकडे जर घरात भाजीला काही नसेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही अशा पद्धतीची भाजी नक्कीच बनवू शकता. तर शेवभाजी बनवण्यासाठी अशी मार्केटमध्ये जाड मोठीशी शेव भेटते, तर ती शेव तुम्ही याच्यामध्ये घातली. इवन तुमच्याकडे जर शेव नसेल तर तुम्ही फरसाण वापरलं तरीसुद्धा चालेल. आता उकळत्या भाजीमध्ये ही शेव टाकून घ्यायची आणि शेव टाकल्यानंतर एक पाच मिनिट फक्त भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. जर तुम्ही खूप वेळाने ही भाजी खाणार असाल तर तुम्ही जेव्हा खा भाजी खाणार आहात तेव्हा भाजी गरम करताना याच्यामध्ये शेव घातली तरीसुद्धा चालेल, म्हणजे जेव शेव जेणेकरून पूर्णपणे विरघळणार नाही आणि भाजी जास्त दाटसरसुद्धा होणार नाही. आता पाच मिनिट भाजी शिजवल्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त अशी चमचमीत भाजी आपली तयार झाली आहे. आता वरून खूप सारी अशी बारीक कोथिंबीर टाकलेली आहे मी आणि आपली मस्त अशी चमचमीत शेवभाजी तयार झाली. अगदी हॉटेलपेक्षा भारी, घरच्या घरी आणि कमी साहित्यामध्ये आपली ही शेवभाजी तयार होते. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, इवन भातासोबतसुद्धा खाऊ शकता. मस्त लागते आणि चव तर काही विचारूच नका. दिसायलासुद्धा किती अप्रतिम दिसते. अशा पद्धतीने तुम्ही पाहुणे आल्यानंतर किंवा एखाद्या सणावारालासुद्धा स्पेशल भाजी म्हणून सुद्धा ही भाजी बनवू शकता. तर रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीची भाजी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. तुम्ही खा, तुमच्या घरच्यांनाही खाऊ घाला आणि आपल्या मधुषाज रेसिपी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.